नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय जीवाचा बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी हे चौघं फार्म हाऊसच्या दिशेने निघालेले असतात. तर तिथे पोचल्यानंतर नंदिनी म्हणते की मिथुन काकांनी ऑलरेडी जीवांची रूम खूप छान अशी सजवली असेल, किती छान डेकोरेशन वगैरे त्यांनी तिथे जाऊन केलं असेल, साफसफाईसुद्धा मिथुन काकांनी येऊन केली असेल. हे ऐकताच जीवाच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि तो खूप घाबरलेला असतो. काव्या बिचारी त्याच्याकडे पाहून हसत असते, कारण तिला हे सर्व दोघांचं नातं सर्वांसमोर एक्सपोज करायचं असतं. जीवाला आठवतं की या फार्म हाऊसमध्ये दोघांच्या आठवणी असतात, काव्या आणि त्याच्या. काव्याचे छान छान फोटोज, त्यांनी एन्जॉय केलेले क्षण आणि बऱ्याच साऱ्या प्रेमळ आठवणी या फार्म हाऊसवरती असतात. तो खूप घाबरलेला असतो आणि गाडीतून पटकन उतरून तो पळत जायला निघतो, कारण की ते जे फुटेज वगैरे असतात ते सर्व त्याला मिटवायचं असतं. मिथुन काकांना पाहिले असतील असं त्याला वाटत असतं, त्यामुळे तो गाडीतून उतरल्याबरोबर धावत पळत फार्म हाऊसच्या त्याच्या रूमकडे जायला निघतो. काव्या आता हा खोलीमध्ये आल्यानंतर सगळ्यांना सत्य समजेल असं तिला वाटत असतं. इकडे या सर्वांना सत्य समजणार आहे या विचाराने काव्या हसत असते. इकडे रूममध्ये आल्यानंतर जीवाने मिथुन काकांना पाहिलेलं असतं आणि तिथे आल्यानंतर तो अवाक करून तिथे पाहत बसतो, म्हणजे मिथुन काकाही तिथेच असतात. एवढ्यात जीवा तिथे येतो, पाठोपाठ नंदिनी, काव्या, पार्थ हे सर्व तिथे आलेले असतात. सर्वांना.